नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचं मतदान नुकतंच पार पडलंय. मतदारांना नक्की कुणाला पसंती दिले हे एकवीस तारखेला कळेलच, पण ही निवडणूक मात्र चांगलीच गाजली. कुठं पक्षांच्या युतीवरून तर कुठं उमेदवारांच्या फोडाफोडीवरून. बिनविरोध निवडणुका झाल्यानं देखील निवडणुकीचा जोर चांगलाच दिसून आलेला. या सगळ्यामध्ये sangamner नगर परिषदेची निवडणूक महाराष्ट्रात चर्चेची ठरली. सत्यजित तांबेंच्या पत्नी मैथिली तांबे या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होत्या. त्यांच्या विरोधात सुवर्णा खताळ होत्या. ही निवडणूक चर्चेत येण्याचं आणखी एक कारण म्हणजे आमदार amol khatal यांनी केलेली टीका आणि संगमनेरच्या जनतेला दिलेलं आश्वासन. स्थानिक व्यापाऱ्यांचं हित लक्षात घेऊन नवीन मॉलला परवानगी देणार नाही हे आश्वासन आणि मामा भाच्यांनी d'mart शहरात आणून त्यासाठी जागा देऊन स्थानिक व्यापाऱ्यांना आर्थिक डबघाईत आणल्याची टीका. तेव्हा d'mart आणि त्याभोवतीचं राजकारण नेमकं आहे तरी काय? डीमार्टमुळे खरंच स्थानिक व्यापारी अडचणीत येतात का आणि ग्राहकांचं हित नेमकं कशात आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय LagavBatti. तर मामा भाचे अर्थात संगमनेरमधील balasaheb thorat आणि satyajeet tambe यांनीच डीमार्टसाठी जागा उपलब्ध करून दिली आणि d'mart आणल्याची टीका झाली. त्यामुळे झालं काय तर छोटे व्यापारी होते ते तोट्यात आले. आता हे खरंच असं होतंय का हे पाहण्याआधी आपण d'mart विषयी माहिती बघूया. तर d'mart हे काय आपल्यासाठी नवीन नाहीये. अगदी ग्रोसरी पासून ते कपड्यांपर्यंत सगळंच एका जागी, तेही ऑफरमध्ये भेटतं. मग काय ऑफर असल्यावर सांगायला लागत नाही, जावंच लागतंय. तर अशा या डीमार्टची स्थापना राधाकिशन दमानी यांनी केली. मध्यमवर्गीय कुटुंबाची गरज लक्षात घेऊन परवडेल अशा किमतीत वस्तू उपलब्ध करून द्यायच्या अशा विचारानं त्यांनी हा उद्योग सुरू केला होता. सुरुवात ही महाराष्ट्रातूनच झाली. दोन हजार दोन साली पवईमध्ये पहिली शाखा सुरू झाली. आजची परिस्थिती पाहिली तर देशातील दहा राज्यांमध्ये त्यांचा विस्तार झालाय. दहा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशात चारशे एकोणचाळीस शहरात स्टोअर्स आहेत. महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक, छत्तीसगड, तमिळनाडू, पंजाब आणि राजस्थान सारख्या शहरांमध्ये विस्तार झालाय. आता ही झाली d'mart बद्दलची थोडक्यात माहिती. मूळ मुद्दा असा आहे की डीमार्टनं स्थानिक व्यापाऱ्यांचा बाजार उठवलाय की नाही, तर ग्राहक डीमार्टला पसंती देतात हे खरंय. वेगवेगळ्या कंपन्यांचे मल्टिपल ऑप्शन्स खरेदीसाठी असतात. त्यासोबतच d'mart प्रेमिया, d'mart होम्स हे त्यांचे स्वतःचे ब्रँड्स आहेत. त्यामुळे त्यांच्या उत्पादनांच्या किमती बाकी ब्रँड्सपेक्षा कमी असतात. या व्यतिरिक्त डीमार्टने अनेक स्थानिक ब्रँडशी करार केले, त्यामुळे काही वस्तूंच्या किमती या इतर ब्रँडच्या तुलनेत कमी असतात. ग्राहकांच्या दृष्टीनं विचार करायचा झाला तर पैशांची थोडीफार बचत होते. एकदाच काय तो किराणा भरला जातो आणि डीमार्टला गेल्यानंतर जेवढं घ्यायचंय त्याच्यापेक्षा जास्तच खरेदी आपण केलेली असते. अर्थात तुम्हाला देखील हा अनुभव आला असेलच. आता प्रश्न पडतो की हे सगळं डीमार्टला कसं परवडतं? तर EconomicsOnScale या मॉडेलनुसार d'mart वर्क करतं. उत्पादनाशी संबंधित असलेलं हे मॉडेल आहे, पण इकडे देखील ते लागू पडतंय. d'mart बल्कमध्ये वस्तू विकत घेतं. मोठ्या प्रमाणात वस्तू विकत घेतल्यानं त्या कमी किमतीला पडतात आणि ग्राहकांना देखील इतर स्थानिक व्यापाऱ्यांच्या तुलनेत स्वस्त दरात त्या विकता येतात. डीमार्टची आणखी एक जमेची बाजू म्हणजे त्यांनी त्यांचा ऑपरेटिंग खर्च अगदी कमी ठेवलाय.
त्यांची ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आउटलेट्स हे स्वतःच्या मालकीचे आहेत. डीमार्टचा जास्तीत जास्त भर हा स्वतः जमीन घेऊन त्यावर व्यवसाय उभा करण्यावर असतो. जिथे शक्य नाहीये तिथं काही वर्षांच्या करारावर व्यवसायाची उभारणी करतात. त्यामुळे जागेच्या भाड्याचा प्रश्न येतच नाही. तसंच ते जाहिरात, मार्केटिंग आणि इंटेरियर्सवरती जास्त खर्चही करत नाहीत. या सगळ्यामुळे पुरवठादारांना वेळेवरती पेमेंटही केलं जातं. डीमार्टमध्ये मनुष्यबळ कमी आहे, त्यामुळे अतिरिक्त खर्च टाळण्यास मदतही होते. आता या सगळ्या स्ट्रॅटजीशी स्पर्धा करण्यास स्थानिक छोटे मोठे व्यापारी साहजिकच कमी पडताना दिसतात. स्वस्तात मिळत असल्यानं ग्राहक देखील तिकडेच वळत आहेत. त्यामुळे जिथं d'mart होऊ घातलंय तिथे ही ओरड सुरूच असते. स्थानिक व्यापारी अनेकदा टोकाचा विरोध करतात, पण त्यातून साध्य काही होतच नाही. आता मुद्दा असा आहे की नेते मंडळींनी स्थानिक व्यापाऱ्यांचं हित लक्षात घ्यावं की ग्राहकांचं? अर्थव्यवस्थेमध्ये जर निकोप स्पर्धा असेल तर ग्राहकांना अनेक पर्याय उपलब्ध होतात. व्यापाऱ्यांची संख्या अधिक की ग्राहकांची असा जर विचार केला तर अर्थातच ग्राहकांची संख्या अधिक भरते. तेव्हा जास्तीत जास्त लोकांचं हित पाहणं महत्त्वाचं की संख्येने कमी असलेल्यांचं, हा देखील प्रश्नच आहे. संगमनेर आणि त्यासारख्या निमशहरी लोकवस्तीचा विचार करता मध्यमवर्गीय कुटुंब मोठ्या प्रमाणात आहे. तालुक्याच्या आसपासचा गावचा शेतकरी बाजाराला या शहरांमध्येच येत असतो. मध्यमवर्गीय तसेच शेतकऱ्यांना देखील फायदा होत असेल तर डीमार्टकडे वळणं साहजिकच चांगलं आहे. सगळं खरं असलं तरी ही झाली ग्राहकांची बाजू, पण व्यापाऱ्यांचं काय? अनेक स्थानिक व्यापारी वर्षानुवर्ष तालुक्यांच्या ठिकाणी व्यापार करत असतात. पिढ्यानपिढ्या ते विशिष्ट प्रकारच्या उद्योगांमध्ये असतात. कुणी किराणा मालाचा तर कुणी कापडाचा व्यवसाय करत असतं. हा पिढीजात चालणारा व्यवसाय पूर्णतः ठप्प होण्याची क्षमता शहरात होणाऱ्या एका डीमार्टमध्ये. डीमार्टचा सगळ्यात जास्त व्यवसाय हा ग्रोसरी विक्रीतून येतो. त्यामुळं सर्वाधिक फटका हा किराणा मालाच्या व्यावसायिकांना होत असतो. त्यामुळे नाण्याच्या दोन्ही बाजूंचा विचार करणं हे आवश्यक आहे. संगमनेरच्या नगर परिषद निवडणुकीत हा मुद्दा चांगलाच तापला होता. आमदार amol khatal यांनी व्यापाऱ्यांना आश्वासन दिलं खरं, पण यामुळे डीमार्टचा मोठा ग्राहक आहे तो नाराज होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण त्यांनी सत्ता आल्यास नवीन मॉलला अथवा सुपर मार्केटला परवानगी देणार नसल्याचं जाहीरही केलंय. एकीकडे संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून मैथिली तांबे तर दुसरीकडे amol khatal यांच्या भावाच्या पत्नी सुवर्णा खताळ यांच्यातील ही चुरशीची निवडणूक कोण जिंकणार आणि डीमार्टचा मुद्दा कितपत यशस्वी होणार हे निकालात स्पष्ट होईल. d'mart बद्दल तुमचं निरीक्षण काय आणि खरंच d'mart हे फायद्याचं आहे की तोट्याचं हे कमेंट करून नक्की कळवा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.